जे जे के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
एच यू आय डी युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे K Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
जे जे K jewellers. Mobile number seven five double eight two four nine eight four nine.
दोन वर्षांपूर्वी साईनगरकडे जाणाऱ्या मार्गावरील म्हाळुंगी नदीवरील पूल मोठ्या पुरामुळं खचला होता. आज अखेर दोन वर्षानंतर पुलाच्या कामाला मुहूर्त सापडलाय. बुलडोझरच्या साह्यानं हा पूल तोडण्याचं काम सध्या सुरू आहे. हा मार्ग हजारो नागरिकांचा दररोजचा वर्दळीचा आणि रहदारीचा मार्ग आहे. साईनगर, गंगामाई घाट, साईनगर वसाहत, कासारवाडी आदी ठिकाणांना शहराशी जोडणारा हा रस्ता आहे. तर ओहरा कॉलेजमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांचा देखील हा महत्त्वाचा मार्ग आहे. दोन वर्षांपासून पूल खचल्यामुळं त्यांना मोठा त्रास सहन करावा लागला. राजकीय सत्तांतराचा देखील या कामाला फटका बसलाय. या पुलासाठी संगमनेरकर नागरिकांनी अनेकदा आंदोलनं आणि उपोषणं देखील केली. आता हा पूल पाडण्याचं काम सध्या सुरू आहे. लवकरच पुन्हा नव्यानं हा पूल नागरिकांच्या वर्दळीसाठी उभा राहील हीच अपेक्षा. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.